मला सुद्धा आरक्षण हवं, कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. तुला आरक्षण, कुणबी प्रमाणपत्र हवंय का? पत्रकारांच्या मराठा आरक्षणावरील प्रश्नांवर गौतमी पाटीलचं थेट उत्तर बघूयात.
आपला नवीन सिनेमा येतो, त्याबद्दल पहिल्यांदा सांगा.
खरं तर मी त्यासाठीच आली आहे की 15 डिसेंबरला माझा नवीन सिनेमा येतोय. घुंगरू चित्रपटाचं नाव आहे, तर सर्वांनी आवर्जून बघा. ॲक्च्युली माझा हा पहिलाच चित्रपट आहे. मला जसं जमलं मी तसं सादर केलं आहे. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघावा अशी मी विनंती करते.
नवीन सुरुवात आहे ही चित्रपटाची, कसं वाटतंय?
हां
कारण लावणीवरनं आज तुम्ही गाणं केलं, गाण्यावरनं आता चित्रपटाकडे वळलेले.
हां, ॲक्च्युली माझी ही सुरुवातच होती म्हणजे ट्रेंडिंगला येण्याची, आणि तेव्हा हा चित्रपट मी केला. एक वर्ष झालं हे मी शूट करून, हे माझं पहिलंच काम होतं, तर मी त्या कामाला नकार नाही दिला खरं तर. आणि ॲक्टिंग म्हणजे हे मला कधी माहीत म्हणजे एवढं जमतच नाही. मला डान्स सांगितला तर मी करते, पण हे पहिलंच माझं एक म्हणजे तुम्हाला सगळ्यांना काहीतरी वेगळं दाखवण्यासाठी मी हा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आवडतं का नाही ते तुम्ही जाऊन बघा, आवर्जून बघा. एका कलाकारांवरनं हा पिक्चर आहे, तर सर्वांना विनंती आहे जाऊन बघा.
मॅम, तुमचं रोल काय मॅम या चित्रपटात?
मग पुन्हा आता स्टेजवर की मग स्टेजवर पुन्हा दिसणार का नाही?
तुमचं रोल काय? तुमचा रोल काय चित्रपटात?
पुन्हा
माझा मेन रोल आहे, माझं अंतरा नाव आहे ह्या चित्रपटामध्ये, आणि मी एक कलाकारच दाखवली आहे. तर पुढं कलाकारांचं आयुष्य कसं कसं होतं, पुढं काय होतं त्या कलाकारांचं, त्यांचं लग्न किंवा त्यांचे पोरं बाळं, त्यांचं पुढं भविष्य काय आहे, या चित्रपटावरनं हा पिक्चर आहे.
मग पुन्हा स्टेजवर दिसणार की फक्त आता पडद्यावरच?
पडद्यावर ॲक्च्युली त्या दिवशीच माझं सॉन्ग पण येतंय, 15 डिसेंबरला घोटाळा सॉन्ग आहे आणि पिक्चर पण येतोय एकाच दिवशी, माझे दोघं पण येत आहेत. आणि पुढं अजून आहे एक म्हणजे मी आयटम सॉन्ग केलंय, खूप छान आहे आणि मोठं आहे ते पण, तर ते लवकरच तुम्हाला आवर्जून कळेल.
या चित्रपटाची जी कथा आहे त्या
कॅरेक्टर काय असणार आहे?
हां,
कथेवरती अनेक असे चित्रपट होऊन गेले.
कॅरेक्टर काय असणार?
काय वाटतं, तुमच्या चित्रपटाला प्रेक्षक पसंती देतील?
नक्की देतील, आवर्जून देतील. कारण कलाकार म्हटलं की एक काहीतरी भावनिक असतं. कारण साहजिक आहे, आज मी आहे, मी पण कलाकारच आहे. आज माझं भविष्य काय, आज मी कमवतीये म्हणून ठीक आहे, पण बाकी कलाकारांचं काय? बऱ्याच म्हणजे मी आज स्टेजवर डान्स करते तर बऱ्याच कलाकार वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, तर त्यांचं काय, ते सगळं आहे त्यात. तर तुम्ही आवर्जून बघताल. स्टोरी मी अशी नाही सांगू शकत, तुम्ही तिथं जाऊनच बघा.
मॅम, तुम्ही कलाकारांच्या याच्यावर
कॅरेक्टर काय असणार आहे तुमचं?
माझं मेन कॅरेक्टर आहे, अंतरा नाव आहे माझं.
चित्रपट काढता ते. मॅम, कलाकाराच्या आयुष्यावर तुम्ही हा चित्रपट करताय, पण आपण जर सध्या कोविड नंतर कलाकारांची परिस्थिती बघितली तर खूपच बिकट आहे. कशा पद्धतीने बघताय दोन्ही परिस्थितीकडे?
म्हणजे बाकी कलाकारांचं ॲक्च्युली मी पण त्यातून गेली आहे, असं नाही की मी नाही गेलेली. माझंही कंडिशन खूप वाईट होती त्यावेळेस. मी माझंही काही नव्हतं. मी लॉकडाऊन नंतर जे झालंय ते आत्ता झालंय, म्हणून खरंच खूप आता बरं वाटतं. आज कलाकार आहेत, आमचं पोट ह्यावरनंच चालतं, डान्स किंवा काही क्षेत्र असतील त्यावरनं. जर आज आमचं बंद पडलं तर त्यावेळेसची म्हणजे पोरींचे स्टोऱ्या खूप विचित्र होत्या. माझ्या समोरच्या गोष्टी आहेत की माझ्या मैत्रिणी की घर कसं चालल. आम्ही बऱ्याच गोष्टींना संकटातून पुढं आलो आहे, म्हणून आता आहे ते खूप चांगलं चाललंय. परत कोविड येऊ नये.
तुझ्या स्पर्धेला आता आणखीनही काही मुले येतात, हिंदवी असेल, आणखीन ती गुप्तवर असेल, तुझ्याच ग्रुपमधले.
तुझ्याच ग्रुपमधली होती हिंदवी, ती बाहेर पडली. आता ते अनेक ट्रोल होत आहेत तुम्हाला.
हा, ॲक्च्युली तुम्ही एकाचंच नाव घेताय, मी ह्या फील्डमध्ये झालं मला 12, 10, 12, 11 वर्ष झाले असतील. आज माझ्या हाताखालून खूप मुली गेल्यात, आज ह्याच मुली नाही आहेत, तर मी सगळ्यांनाच धरून नाही चालू शकत. जर त्यांचं नाव झालं त्या पुढे गेल्यात तर त्यांना आपण धरूही नाही शकत. ह्याच नाही, बऱ्याच पोरी गेल्यात आणि शिकून गेल्यात, म्हणून उलट त्यांचं चांगलं हो, काही प्रॉब्लेम नाही.
जसं राजकीय पक्षातून आमदार फुटतात तेव्हा त्यांना गद्दार म्हणतात, तसं तुमच्या ह्यातून गेल्यानंतर काय तसं म्हणता का तुम्ही?
अजिबात नाही म्हणत, चांगलं होऊ देत असं काही नाही. ह्या बऱ्याच म्हणजे माझ्या समोरच्या गोष्टी आहे की ह्या फील्डमध्ये तुम्ही आत्ता मला बघताय, पण मी याच्या अगोदरपासून होते. आणि मी खोक्यांचा म्हणजे
खोक्यांचा व्यवहार होतो का ह्याच्यात पण? खोक्यांचा म्हणजे राजकारणात होतो खोक्यांचा व्यवहार.
नाही नाही, ते खोके वगैरे मला नाही कळत.
तो घुंगरू चित्रपट गौतमी पाटील म्हणून चालेल का त्याच्या स्टोरीमुळे चालेल, काय वाटतं?
तोच प्रश्न.
स्टोरीमुळे चालत. स्टोरी खूप छान आहे त्याची, कारण की कलाकारांवर नाही, माझं काही नाही, पण आज ती स्टोरी छान आहे, कलाकार म्हणजे ते तुम्ही बघतालच छान आहे. पण एवढंच मला सगळ्यांना सांगणं आहे की माझा पहिलाच प्रयत्न होता खरं तर. मी नव्हती, मला म्हणजे भीती वाटत होती की मी करू का नको, पण मी पहिल्यांदाच हे केलं आणि सगळ्या म्हणजे माझ्या पूर्ण घुंगरू चित्रपट पूर्ण टीमनी मला एवढं